विदर्भासह राज्याच्या अनेक भागांमध्ये गेल्या 2 दिवसांपासून अवकाळी पाऊस बरसतोय. गारपिटीनं सुद्धा थैमान घातलेलं आहे आणि त्यातच आता विदर्भात गारपिटीचा इशारा कायम असल्याचं कळत आहे. विदर्भातल्या चंद्रपूर, अकोला आणि अमरावती या 3 जिल्ह्यांमध्ये वादळी पावसासह गारपिटीचा इशारा आहे. या कालावधीमध्ये 40 ते 50 किलोमीटर प्रति तास वेगानं वारेही वाहतील असाही अंदाज आहे. ही गारा आपण सध्या पाहतोय. गारपिटीचा इशारा विदर्भात देण्यात आलेला आहे म्हणून शेतकरी सध्या चिंतेत आलेले आहेत. गेल्या 3 ते 4 दिवसांपासून विदर्भात हवामान सातत्यानं बदलत आहे. अगदी कधी उष्णता होती तर अचानकच अवकाळी पाऊस आल्यामुळे आता थोडासा उष्णतेपासून जरी विदर्भकरांना दिलासा मिळाला असला तरीही गारपीट होतीये, अवकाळी पाऊस होतोय आणि याचा फटका थेट पिकांना बसताना दिसतोय. येत्या 3 दिवसांत सुद्धा आता 40 ते 50 किलोमीटर प्रति तास वेगाने वारे वाहतील असं सांगण्यात आलेलं आहे. तर 3 जिल्ह्यांना गारपिटीचा अवकाळी पावसाचा इशारा देण्यात आलाय, ज्यात अकोल्याचा, अमरावतीचा आणि चंद्रपूरचा समावेश आहे.